आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ब्राह्मण समाजाचा पाणपोईचा उपक्रम स्तुत्य, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरात तापमान वाढत आहे. अशा स्थितीत सर्वसामान्यांसाठी थंडगार जारची पाणपोईचा उपक्रम ब्राह्मण समाजाकडून राबविला जातो. समाजाचा हा उपक्रम स्तुत्य आहे. चौकाच्या सुशोभीकरणासाठी आपण सर्व प्रकारचे सहकार्य करू, असेही आश्वासन आमदार अनुप अग्रवाल यांच्या वतीने करण्यात आले. शिवाजी रोडवरील कालिका माता देवी मंदिरासमोरील श्री भगवान परशुराम चौकात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते जार पाणपोईचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी भाजपाचे महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, नारायण बुवा समाधी मंदिराचे मठाधिपती भाऊ उर्फ दीपक रुद्र महाराज, विजय पाछापूरकर, निवृत्त अभियंता कैलास शिंदे, ठेकेदार प्रसाद जोशी, VN Bhadlikar, Shivprasad Sharma, Durgacharan Sharma आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. चौकात गेल्या 4 वर्षापासून उन्हाळ्याचे 4 महिने थंडगार जारचे पाणी ब्राह्मण समाजातील देणगीदारांकडून उपलब्ध करून दिले जाते. त्याचा शुभारंभ आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी आयोजनासाठी भगवान परशुराम चौक समितीचे अनिल दीक्षित, रमेश कुलकर्णी, भूषण जोशी, शेखर कुलकर्णी, जयेश वावदे, PN Kulkarni आदींकडून परिश्रम घेतलेत. याप्रसंगी प्रदीप जोशी, दत्ता कुलकर्णी, रवींद्र टाकणे, नलिनी कुलकर्णी, रेखा कुलकर्णी, प्रमोद कुलकर्णी, PR Joshi, Dikshit madam, Vaidya madam यांच्यासह समाज बांधव, पुरोहित उपस्थित होते. क्रमासाठी समाजातील अनेकांचे सहकार्य लाभले आहे. त्यांचाही याप्रसंगी समितीतर्फे सत्कार करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ती आपण मागितली होती परशुराम चौकासाठी, परंतु जेलने आपल्याला ती जागा दिली नाही. अजून सुद्धा ते बांधकाम जे थांबलंय ते माझ्यामुळेच थांबलेलं आहे. मी ती जागा मागतोय, परंतु कदाचित जेलचे ज्या फॉर्मॅलिटीज आहे आणि ज्या परवानग्या लागतात त्या कदाचित होणं शक्य नाही आहे. तरी आपण काम अजून थांबवून ठेवलेलं आहे. तो असा चौक आपण मागतोय आणि तिथं चांगलं असं परशुराम चौक आपल्या उभारायचा मानस होता, परंतु अजून ती जागा आपल्याला मिळालेली नाही आणि कदाचित मिळणार पण नाही. जेलच्या ज्या अटी आहेत त्याप्रमाणे त्या मिळत नाही आहे, परंतु आपण प्रपोजल वरती सरकारकडे पाठवलेला आहे, म्हणून ते काम थांबलेलं आहे. तर प्रयत्नशील आहोत, नाही तर याच ठिकाणी काहीतरी बघू, कुठंतरी जागा व्यवस्थित जर याच कोपऱ्याला कुठं मिळाली तर चांगलं असं चौक आपण या ठिकाणी डेव्हलप करू. कारण की पुतळे हे सर्व लावण्यासाठी फार परवानग्या लागतात आणि त्या परवानग्या सध्या आपल्याला मिळत नाही. जर जास्त अडचणीचं झालं तर आपण मध्ये सर्कल करून या ठिकाणी जेव्हा हा पूल आपण मोठा करणार आहोत, या पूलची पण हाईट आपण वाढवतोय, यालाही आपण 12 कोटी रुपये शासनाकडे आता मागणी केलेली आहे आणि मार्चमध्ये ते मंजूर पण होणार आहे. या पूलची पण, या मोरीची उंची आपण वाढवतोय आणि ती वाढल्यानंतर गणपती मंदिरच्या पायरीला ती येईल.
म्हणजे त्याच्यामुळं गणपती मंदिर आणि कालिका माता मंदिर दोघांनाही कुठलंच अडचण येणार नाही अशा प्रकारे ते पुलची आपण उंची वाढवतोय, पंचमुखी. तर झाल्यानंतर मग आपण मध्ये सर्कलचा विचार करू आणि तेव्हा मग त्याला परशुरामचं जे शस्त्र होते भगवानांचे परशु, तेच फक्त आपण त्या ठिकाणी लावू आणि एक चांगला चौक करायचा आपण प्रयत्न करू. तरी पुन्हा सर्वांची क्षमा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.